नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी कडक असा आल्याचा चहा केलेला आहे आणि त्याच्याबरोबर कालच मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केली होती की मी डाल बाटी बनवली होती आणि त्या जरा जास्तच बनवल्या होत्या, कारण की माझ्या मुलांना ना दुसऱ्या दिवशी चहाबरोबर त्या खायला खूप आवडतात आणि त्या खरंच खूप छान लागतात चहाबरोबर आणि आरामात आठ दिवस टिकतात. मग ह्या मी करताना जरा जास्त केल्या होत्या आणि थंड झाल्यानंतर त्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे ते तश शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात. तर बघा किती छान लेअर वगैरे आलेले आहेत त्याला. तर ही जी व्हिडिओ आहे ती तुम्ही जर पाहिली नसेल तर नक्की बघा, मी त्याची लिंकसुद्धा दिलेली आहे आणि सविस्तर व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. तर आत्ता माझा सगळा चहा नाश्ता मुलांचा झाला आहे. तर मुलांना आज परत एकदा garlic bread खायचा आहे, तर म्हटलं garlic bread कशाला ना, तर मी आता तो गार्लिक स्प्रेड करायला घेतला आहे. तर माझ्याकडे भरपूर असं मी लसूण सोललेला आहे आणि तो भरपूर तेलामध्ये तळून घेतला आहे छान, म्हणजे तो मॅश होईल इतका छान तळून घेतला आहे. गेल्या वेळी पण मी ना त्याच्या व्हिडिओ शेअर केली होती, तर बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की त्याची डिटेल व्हिडिओ कुठे आहे, तर आता मी डिटेल व्हिडिओ त्यासाठी टाकले. तर आता मी जो लसूण आहे तो मॅश केल्यावर त्यात मी शंभर ग्रॅम अमूल बटर टाकलेला आहे. त्याच्यानंतर जे चिली फ्लेक्स आहे हे सुद्धा मी घरातच केलं आहे आणि त्याची पण व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेली आहे. मिक्स हब, मीठ आणि कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि आता सध्या गरमी खूप वाढली आहे ना, त्याच्यामुळे ना लगेचच्या लगेच सगळं ते मेल्ट होऊन जातं आहे. तर आता मी तीन चार चपात्यांचं पीठ मळून घेतलं आहे आणि ते आपण जेवढी चपाती करतो ना तितकेच मोठा मी गोळा घेतलेला आहे आणि तो छान मोठाच्या मोठा असा लाटून घेतला आहे. जशी आपण चपाती करतो ना सेम तसंच मी मोठाच्या मोठी चपाती लाटून घेतली आहे आणि त्याच्यावर एक चीज क्यूब आहे ना तो मी किसून घेतला आहे. तुम्हाला दोन टाकायचं असेल तरीसुद्धा तुम्ही टाका, जर तुम्हाला आवडत असेल तसं. तर मी एकच टाकला आहे आणि नंतर जसं आपण पराठ्यासाठी फोल्ड करतो ना चपाती तशी मी फोल्ड केली, कारण मी फक्त मध्यभागीच किसून घेतला होता ना म्हणून. आणि आता त्याचा चौकोनी जो शेप आहे ना तसाच ठेवत मी आता चपाती लाटून घेतली आहे थोडीशी, जरा जास्त नाही. आणि तव्यावर थोडंसं अमूल बटर टाकलं आहे आणि आता या पोळीची मी एकच बाजू भाजणार आहे आणि ती पण थोडीशी खरपूस भाजणार आहे, कारण की भाजल्यानंतर मी परत पुढे जाऊन सांगते. आता वरची जी बाजू आहे ना ती फोकने असं टोचून घेते. टोचल्यामुळे काय होईल की आपली जी पोळी आहे ना ती फुगणार नाही. मग ती आपल्याला जसं पिझ्झा आहे ना, पिझ्झा बेसच आहे तो. मग आता एक बाजू भाजल्यानंतर भाजलेली बाजू मी वर घेतली आणि नंतर हा आपला जो स्प्रेड मी बनवलेला आहे ना चिलीचा, म्हणजे गार्लिक स्प्रेड, तो मी आता याच्यावर लावून घेतलेला आहे दोन चमचे. नंतर त्याच्यावरती मी घरगुती चटणी पण बनवली होती, हिरवी चटणी जी आपली आलं लसूण हिरवी मिरचीची आहे ना त्याचीच ही चटणी आहे, तीसुद्धा आता मी त्याच्यावरती स्प्रेड करून घेते. जास्त तिखट आवडत असेल म्हणजे मी जास्त तिखट केलेलंच नाही, मिरची खूप कमी टाकली आहे, कोथिंबीर वगैरे आहे याच्यामध्ये. तर आता हे पूर्वासाठी बनवते तर त्याला जरा तिखट कमी टाकते आणि प्रथमेशला वगैरे करायचं असेल तर थोडंसं जरा तिखट जास्त टाकते. आणि त्याच्यानंतर कांद्याचे.
कांद्याचे स्लाईस करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला गोल करायचे असेल तर गोल करू शकता, पण आहे ना कांदा जर जास्त टाकला ना तर खूप कांद्याचंच हे खूप जास्त येतं, फ्लेवर खूपच जास्त येतो ना, म्हणून मी कांदा टाकत नाही. आणि तिखटपणा कांद्याचा खूप असतो ना, म्हणून जरा अर्धे अर्धेच केले आणि ते थोडेसेच टाकले. नंतर टॅमॅटो टाकलेला आहे आणि त्याच्यावर टॅमॅटोसुद्धा चकत्या करून घेतल्या आणि त्यासुद्धा लावून घेतलेल्या आहेत. टमॅटो लावायचे तितके लावू शकतो आपण, पण मी एकच टॅमॅटो आहे ना तो पूर्ण चपातीला पुरलेला आहे. त्यानंतर जेवढं टाकायचं असेल तितकं चीज तुम्ही टाकू शकता. चीज टाकले, नंतर मिक्सअप टाकलेलं आहे आणि चिली फ्लेक्स परत एकदा टाकले आहे. आणि कांद्याची पात माझ्याकडे होती आणि टाकल्यानंतर ती व्हिडिओमध्ये छान दिसेल ना म्हणून टाकली. तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि चारी बाजूनी थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे, कारण की आपण या पोळीची दुसरी बाजू भाजलेली नाही ना, मग आता ती भाजणार म्हणून अमूल बटर टाकलेलं आहे. वरून जर का तुम्ही थोडंसं अमूल बटर आणखीन टाकलं ना तर खूप टेस्टी होतं. नक्की तुम्ही ना हे करून बघा, खूप छान होईल. आणि बघा काहीच पाणी वगैरे न ठेवतासुद्धा आपलं जे चीज आहे तो खूप छान मेल्ट झाला आहे. आपला हा पिझ्झा किती कडक कुरकुरीत झाला आहे ते तुम्हाला दिसतंय. मी उलातण्याने उचलताना तो कसा एकदम कडक राहिला आहे. आणि आता त्याच्यानंतर मी आता हा कट करून घेते आणि टेस्ट इतकी छान झाली होती ना, नक्की नक्की करून बघा. प्रथमेश पूर्वाला तर तो खूप आवडला. मी याच्या आधीसुद्धा केला होता आणि तो थोडासा वेगळा केला होता आणि आज थोडासा वेगळा केला आहे. आणि तो ना फास्ट मी दाखवला होता शॉर्ट व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना ते समजलं नव्हतं. तर मला खूप रिक्वेस्ट होत्या की याची डिटेल व्हिडिओ पण टाक ना, म्हणून मी टाकली. तर आता बघा तुम्हीसुद्धा करा आणि खावा, नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आवडलं का. बाय.